नारायणगाव इनरव्हील क्लबच्या वतीने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला आज उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. या शिबिरामध्ये एकूण 112 जणांनी रक्तदान केलं आहे. रक्तदान शिबिराचे उद्घाटन रक्तदाते संजय सहाणे यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात रक्तदाते किरण वाजगे यांनी 53व्या वेळी रक्तदान केलं आहे. याप्रसंगी क्लबचे अध्यक्ष समृद्धी वाजगे, उपाध्यक्ष सुजाता भुजबळ, खजिनदार ज्योती सोमवंशी, पास्ट प्रेसिडेंट सविता खैरे, आदिशक्ती ग्रुपच्या अध्यक्ष अंजली खैरे, स्मिता वाजगे, माधुरी चौधरी, डॉक्टर नंदिनी घाडगे, प्रगती नवले तसेच शिवनेर ब्लड बँकेचे पदाधिकारी, रक्तदाते आदी मान्यवर उपस्थित होते. इनरव्हील क्लब वर्षभर विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत असताना यापूर्वी वृक्षारोपण, आरोग्य शिबिर, विविध पारंपरिक व सांस्कृतिक स्पर्धा, स्वच्छता अभियान याशिवाय 2 वेळा रक्तदान शिबिरं आदी कार्यक्रम आयोजित केले आहेत. आज झालेले रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी स्मिता वाजगे, प्रगती नवले व इनरव्हील क्लबच्या सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतलेत. पाहणार आहोत याच कार्यक्रमाचे काही दृश्य.
जागर ती तिच्या आरोग्याचा जागतिक रक्तदान शिबिर निमित्त आम्ही सलग 3 वर्ष रक्तदानाचा उपक्रम घेत आहोत. इनरव्हील क्लबच्या निमित्ताने इनरव्हील क्लबच्या ग्रुपतर्फे आम्ही हे शिबिर आयोजित केलेले आहे. असेच अनेक सामाजिक उपक्रम आम्ही या शिबिरानिमित्त इनरव्हील क्लबच्या वतीने आम्ही बरेच सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्यात हा भव्य दिव्य रक्तदानाचं शिबिर आम्ही सलग 3 वर्ष घेत आहोत.
इनरव्हील क्लब ऑफ नारायणगाव या क्लबमार्फत आम्ही जो आज भव्य असा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे, याला खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. त्याचबरोबर वृक्षारोपण आणि अनेक असे सामाजिक उपक्रम आम्ही इथे या क्लबमार्फत घेत असतो.
क्लबला हे 8वं वर्ष आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला वेगवेगळे प्रोजेक्ट असतात. तर मेडिकल कॅम्प असतो, रक्तदान शिबिर हे तर नेहमीच श्रेष्ठ दान आहे, त्यामुळं तोही आम्ही प्रोजेक्ट करत असतो. तर रक्तदानाचं हे आमचं तिसरं वर्ष आहे. तर या ठिकाणी सकाळपासून चालू आहे, भरपूर जण रक्तदान करून गेलेत आणि खरंच म्हणजे सगळ्यांना विनंती आहे की रक्तदान करा, भरभरून करा. ज्यांचं हिमोग्लोबिन चांगलं आहे, मेन म्हणजे मुलं आणि पुरुष यांना विनंती आहे की रक्तदान भरपूर करा, कोणाचा तरी जीव वाचवा.
रक्तदान हे काळाची गरज आहे. सगळ्यांनी रक्तदान करा आणि सगळ्यांचे जीव वाचवा. बरेच पेशंट आता बरेच ठिकाणी पेशंट ॲडमिट आहेत दवाखान्यांमध्ये, त्यांना रक्ताची गरज आहे. म्हणून आज आमचं सलग तिसरं वर्ष आहे रक्तदानाचा कॅम्प भरवण्याचं. तर सगळ्यांनी आम्हाला मदत करा, सगळ्यांनी रक्तदान करा.
असून रक्तदानाचं हे तिसरं वर्ष आहे. अशा अनेक उपक्रम आमच्या माध्यमातून होत असतात. तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान तर आहेच आहे आणि आपल्या हायवेलाच आपण पाहतो कितीतरी ॲक्सिडेंट होतात, किती जण पटकन इमर्जन्सी आपल्याला ब्लड भेटत पण नाही. इथे तरुण मुलांनी भरपूर प्रमाणात रक्तदान केलेलं आहे आणि महिलांचा थोडासा प्रॉब्लेम येतो, हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे त्या करू शकत नाही. पण आव्हान आहे, ज्यांचं हिमोग्लोबिन जास्त असेल, महिला असतील, मुली असेल, पुरुष असतील, त्यांनी जास्तीत जास्त रक्तदान करून देशसेवा आणि रुग्णसेवा करावी ही विनंती. नमस्कार.